प्रभू जन्माला येणार आहे. मग त्यानं त्या चर्चेकडे थोडेसे कान वळवले. त्यालाही बरं वाटलं, लवकरच जगाचा बाप अवतीर्ण होणार आहे, भगवान प्रभू जन्माला येणार आहे. मग दुसऱ्या साधूंनी त्या मोठ्या साधूला विचारलं, कुठे जन्माला येणार आहे? हा आपला पडलेला सुमंत प्रधान ते पडल्या पडल्या ऐकतोय. आणि तेवढ्यामध्ये मोठ्या साधून सांगायला सुरुवात केली की लवकरच दिल्ली पासून जवळ असणाऱ्या म्हणून निर्माण केलेल्या अयोध्या नगरीमध्ये जगाचा बाप अवताराला येणार आहे. मग त्याला आनंद झाला की माझ्या अयोध्येमध्ये आणि जगाचा बाप भगवान प्रभू रामचंद्र जन्माला येणार आहे. त्याला किती आनंद झाला असेल. झोपलेला होता, जागेवरती उठून बसला. त्याला इतका आनंद झाला, हर्ष झाला, हर्ष झाला. तेवढ्यामध्ये बाकी साधून बोलायला सुरुवात केली, महाराज लवकरच अयोध्येमध्ये जगाचा बाप भगवान प्रभू रामचंद्र अवताराला येणार आहे नक्की आहे, पण कुणाच्या पोटी जन्माला येणार तेवढं आम्हाला सांगा. आणि मग त्या मोठ्या साधूंना सांगितलं, अज राजाचा मुलगा. एवढा ऐकलं आणि बसलेला होता उठण्यासाठी, असा उठण्यासाठी, आणि कान त्याचे आतुर झाले. आणि तेवढ्यामध्ये सांगितलं, अज राजाचा मुलगा, इंदुमतीचा मुलगा, अयोध्येचा नरेश, राजा दशरथाच्या पोटी आणि माता कौशल्याच्या पोटी जगाचा बाप अवताराला येणारे. जागेवरती उठून नाचायला लागला. त्याला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. ज्याच्यासाठी बद्रीनाथला तीर्थयात्रेला चाललो तीच आनंदाची वार्ता मला कळाली. नाचायला लागला. पण तेवढ्यात मोठ्या साधून पुन्हा एक तोंडातून शब्द बाहेर काढला, पण लवकरच जगाचा बाप राजा दशरथ आणि कौशल्याच्या पोटी जन्माला येणार. पण पण म्हटल्याने याच सगळा आनंद विरजन पडलं, मावळला. काय असेल बरं पण, काय असेल पण, का साधू म्हटले असतील बरं पण? मी तुमच्या बरोबर आलो असतो पण, आपण जेवायला गेलो असतो पण, काय असेल बरं पण, काय असेल? आनंद मावळतीला गेला. आणि बाकी साधून विचारायला सुरुवात केली, महाराज पण काय, पण काय सांगा ना आम्हाला, पण काय? त्यावेळेला त्या मोठ्या साधून सांगितलं, पण राजा दशरथाकडे पुत्र प्राप्तीचं पुण्य नाही, मग राजा दशरथाला ते पुण्य मिळवावं लागेल. कसं मिळवावं लागेल? मग सांगितलं, त्याला पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ करावा लागेल. कुणाच्या हातून करावा लागेल? सांगितलं, ऋष्यशृंग नावाच्या साधूच्या हातून करावं लागेल. पुन्हा नाचायला लागला, पुन्हा आनंद झाला त्याला. का बरं आनंद झाला माहितीये?
सुमंताला माहित होतं हा ऋष्यशृंग दुसरा तिसरा कोणी नाही, राजा दशरथाची मुलगी शांता आणि शांतेचा हा नवरा आहे. म्हणजे राजा दशरथाचा जावई आहे आणि बापासाठी मुलगी पळत येईल. मग त्याला आणणं एवढं अवघड नाही. आनंदाला उधाण आलं, नाचायला लागला, बद्रीनाथची यात्रा केली, माघारी आला. राजा दशरथाला सांगितलं, महाराज पुत्र कामेष्टीसाठी, पुत्र प्राप्तीसाठी पुत्र कामेष्टी यज्ञ करावा लागेल. राजा दशरथानं जबाबदारी ऋषिशृंगावरती सोडली.